श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी आणि भरभराटीसाठी हे काही उपाय आहे ते नक्कीच करा. हे उपाय फक्त तुम्ही श्रावण महिन्यामध्येच करू शकता. हे माता लक्ष्मी, जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे आणि जे भक्त व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहितील त्यांच्यावरती माता लक्ष्मीची कृपा सदैव आहे. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी त्यांचे भाग्य त्यांना साथ देत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यामध्ये ही कामे अवश्य करा. त्यांच्या कामामध्ये त्यांना यश नक्कीच भेटेल. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल. घरात माता लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. भगवान महादेवाचा आशीर्वाद आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने सर्व कार्य मार्गी लागतील. तर चला मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व जय माता लक्ष्मी टाईप करा. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडे काळे तीळ टाका व त्या पाण्याने स्नान करा. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडे कच्चे दूध टाकून महादेवाला अभिषेक करा. अभिषेक करताना, जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा उपाय श्रावण महिन्यात पंधरा दिवस करा. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. श्रावण महिन्यामध्ये मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनामध्ये अपार यश मिळते. विशेष श्रावण महिन्यामध्ये पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे नेहमी लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची टाका. यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी सोबतच धनधान्यही भरभरून राहील. श्रावण महिन्यामध्ये विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. याचसोबत तुम्ही माता पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल. हा उपाय करताना एक फक्त तुम्हाला पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणा. घरी आणलेल्या पूजेमध्ये वापरलेल्या सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ती सुपारी ठेवा. त्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून तिची पूजा करा. त्यानंतर दिवा अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर सुपारीकडे बघून तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हाला हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती सुपारी बांधून घ्यायची आहे.
आणि ती सुपारीची पोटली तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही मुख्य दरवाजावर डाव्या किंवा उजव्या बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे. म्हणजे बाहेरून कोणाचीही नजर त्या सुपारीवर पडणार नाही, कोणालाही ती सुपारी दिसणार नाही, याची काळजी घ्यावी. यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी शांती नांदेल. हा उपाय महिलांनी श्रावण महिन्यात अवश्य करावा. घरामध्ये नवग्रह शांती करा. जीवनामध्ये सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. यामुळे तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ फळ देतील. पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरामध्ये पिवळ्या वस्तू दान करा. उदाहरण केळी, पिवळी मिठाई, पिवळे कपडे, चण्याची डाळ अशा काही वस्तू आहेत पिवळ्या, त्या दान करा. दान केल्याने गुरुग्रह मजबूत होईल व तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतील. श्रावण महिन्यामध्ये कुठली पण एक वस्तू तुम्ही एकशे आठ वेळा महादेवाला ती अर्पण करा. म्हणजे अख्खे तांदूळ तुम्ही एकशे आठ घेऊन दाणे ते अर्पण करू शकता. तसेच अख्खे हिरवे मूग ते एकशे आठ वेळा मोजून घ्यायचे आणि महादेवाला श्रावण महिन्यामध्ये अर्पण करायचे. गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या, फुले, तुम्हाला शक्य असेल ती वस्तू एकशे आठ वेळा तुम्ही महादेवाला अर्पण करा. असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कुठलीही एक वस्तू महादेवाला एकशे आठ वेळा अर्पण केली तर त्याचे फळ महादेव आपल्याला काही पटीने देतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्रावण महिन्याच्या सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा.